और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर केली. मात्र या आरक्षण प्रक्रियेवर आता शिवसेनेने हरकत घेतली आहे. कल्याण पश्चिम शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. शिवसेना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांनी महापालिका निवडणूक आरक्षण सोडतीमध्ये प्रभाग क्रमांक 3, 5 आणि प्रभाग क्रमांक 15वर अन्याय झाल्याचं म्हटलंय. प्रभाग क्रमांक 3, 5 आणि 15 मधील आरक्षण सोडतीवर आक्षेप घेत या तिन्ही प्रभागांमध्ये आरक्षणाची रचना समाजातील सर्व घटकांना न्याय देणारी नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रभाग क्रमांक 3, 5 आणि 15 मध्ये आरक्षणाचं वितरण SC, ST, OBC आणि सर्वसाधारण घटकांमध्ये पुरेशा प्रमाणात न्याय देणारं नसून त्यात अनुचित असमानता आढळत असल्याचा पाटील यांचा आरोप आहे. सर्व प्रभागांमध्ये आरक्षणाचे योग्य संतुलन न राखल्यानं काही घटकांना प्रतिनिधित्व मिळणार नाही असंही त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलंय. या संदर्भात पाटील यांनी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी राज्य निवडणूक आयुक्त यांच्याकडे आरक्षणातील त्रुटी दूर करून सर्व समाज घटकांना न्याय देण्याची मागणी केली आहे.
हरकत घेतली, काय सांगाल?
दिनांक 11 नोव्हेंबर रोजी महापालिकेची जी आरक्षण सोडत झाली त्याला माझी पूर्णपणे हरकत आहे, माझा विरोध आहे. ज्या पद्धतीने हे आरक्षण पडलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक सर्वसाधारण जो उमेदवार असतो त्याला फटका बसलेला आहे. याचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक 3 म्हणजे पॅनल क्रमांक 3, पॅनल क्रमांक 5 आणि पॅनल क्रमांक 15 याच्यामध्ये सरळ सरळ 3 आरक्षण टाकण्यात आले आणि कुठल्याही पद्धतीने त्याचा विचार करण्यात आलेला नाही. पॅनल क्रमांक 3मध्ये एक लेडीज SC आणि ST आणि पुरुष SC 2 आणि एक OBC महिला ह्या पद्धतीने केलेले आहे. पॅनल क्रमांक 5मध्ये तर त्याच्यापेक्षा भयानक काम झालेलं आहे की तिथं 2 SC ST open करण्यात आलेले आहेत आणि तिथे 2 महिला थेट पद्धतीने काढल्या. मग अशा वेळेला सर्वसाधारण जो पुरुष असतो, जो वर्षानुवर्ष काम करतो, अशा जो कोणी इच्छुक उमेदवार असेल त्याच्यावर त्याचा अन्याय झाला आहे. तसा प्रभाग क्रमांक पॅनल 15, पॅनल 15मध्ये पण हीच परिस्थिती निर्माण झाली की तिथे डायरेक्ट थेट 2 लेडीज आरक्षण पडले SC STचे आणि 2 डायरेक्ट पुरुष पडले. तर त्या ठिकाणी SC ST जे काही पुरुष असतील, महिला असतील त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसाधारण आणि याच्यामध्ये थेट त्यांनी काढल्यामुळे माझी निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे. महापालिकेला मी कालच हरकत घेतली. हे जर बदल झाले नाहीत तर मला न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागेल.
आपण जर
त्याच्यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रम आहे. आणि मूळ माझी जी हरकत आहे ती का जो उमेदवार उमदा असतो, जो उमेदवार आपलं आयुष्य खर्च करत असतो, 5-5 वर्ष काम करतो, ज्याला निवडणूक लढण्याची इच्छा आहे, अशा लोकांवर अन्याय झालेला आहे ना. आणि ही चुकीची पद्धत आहे. मी अनेक अधिकाऱ्यांशी ऑफ the record बोललो, त्यांनाही ते पटतंय की ही पद्धत चुकीची आहे. तर निवडणूक आयोगाने याचा तातडीने विचार करून हा फेरबदल झाला पाहिजे, अन्यथा सोडत त्यांनी दुबार लावली पाहिजे, दुसऱ्यांदा लावली पाहिजे. आणि ह्या 29 महापालिकेला फटका बसला आहे, हा फक्त काय कल्याण डोंबिवलीला नाही बसला आहे.
तुम्हाला केली जाते ह्याच्यावरनं सामान्य उमेदवार जो नागरिक आहे त्याला उभं राहता येत नाही, हे अन्याय वाटत नाही का?
नाही, पॅनल पद्धत करणं हा वेगळा विषय झाला. माझी हरकत मूळ आरक्षणावर आहे.
नाही, तुम्हाला वाटतं का की लोकसभा
पॅनल वर्षानुवर्ष आहे, तो सरकारचा निर्णय असतो किंवा निवडणूक आयोगाचा निर्णय असतो, पण माझी जी मूळ हरकत आहे ती आरक्षणावर आहे. आरक्षण हे चुकीच्या पद्धतीने टाकलेलं आहे, याच्या लवकरात लवकर त्याचा फेरबदल करून त्यांनी पुन्हा सोडत घ्यावी.
असं वाटतं आणि कोणामुळे अशा प्रकारचं?
नाही, नुकसानच आहे, फायदा कसला आहे याच्यामध्ये? 3 पॅनल जे असे आहेत की ज्याच्यामुळे सर्वसाधारण उमेदवारांना याचा फटका बसला आहे, SC उमेदवाराला पण फटका बसला आहे, STला पण बसला, कारण तिथं पुरुष आणि महिला हे दोन वेगवेगळे समान पद्धत तुम्ही एका बाजूला म्हणताय की 50-50%, तर मग तुम्ही त्या ठिकाणी 2 लेडीज डायरेक्ट आरक्षण टाकले, इकडे 2 पुरुष आरक्षण टाकले, तर तिथं एक लेडीज एक जेंट्स, ST SC जे काय होते ते करायला पाहिजे होते, पण तसं काही झालेलं नाही आहे. आणि आमचे दुसरे 2 जे प्रभाग आहेत ते थेट त्यांनी काढले, त्याला कुठेही चिठ्ठी टाकली नाही. ऑब्जेक्शन कधी घेणार? ऑब्जेक्शन तर झाल्यानंतरच माणूस घेतो आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं आहे आणि आज मी निवडणूक आयुक्तांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. फेरबदल म्हणजे आमचं म्हणणं आहे सर्वसाधारण ज्या लोकांवर अन्याय झाला आहे, ज्या भागामध्ये 2 पुरुष झाले SC ST तिथं एक लेडीज असावी, 2 SC जिथं ST झाले महिला तिथं एक SC पुरुष असावे, आणि तो समसमान तुम्ही एका बाजूने समसमानचा अर्थ लावताय आणि तिथं थेट तुम्ही महिलांचं आरक्षण किंवा पुरुषांचं आरक्षण थेट काढताय, तर त्याच्यामुळे ह्या SC ST उमेदवारांवर पण अन्याय झाला आहे आणि सर्वसाधारण उमेदवारांवर पण अन्याय झाला. ह्या पॅनल तीन पॅनलमध्ये झाला आहे. नाही, तयारी थांबलेली नाही आहे. मुळातच आरक्षण चुकीच्या पद्धतीने पडल्यामुळे हा सर्वसाधारण उमेदवार फटका बसला, तसा माझ्या मुलालाही बसला आहे. आणि मुळातच निवडणूक लढण्यासाठी 10-10, 20-20 वर्ष लोक मेहनत घेत असतात आणि अशा पद्धतीने माझ्याही मुलाने 5-10 वर्षापासून याच्यामध्ये खूप मेहनत घेतली आणि संपूर्ण कल्याणमध्ये आज त्याचं नाव लोक घेत आहेत की काम करणारा कार्यकर्ता म्हणून, तर ह्या चुकीच्या पद्धतीचा फटका माझ्या मुलालाही बसला आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.